बोध घेण्यासारखी आणि सत्य परिस्थितीवर प्रहार करण्यासारखी एक छोटीशी कहाणी. लेखक अनामिक. Credit goes to that Anamik only. Ajit आणि अंजली आणि त्यांची दोन मुलं. मस्त चौकोनी कुटुंब. मोठा बंगला, दिमतीला नोकर चाकर, गलेलठ्ठ पगाराची नोकरी, सगळं काही स्थिर स्थावर असं आयुष्य. आणि असाच एक दिवस बंगल्यावर कुरिअरवाला येतो आणि घरातला नोकर, साहेब कुरिअर आलंय म्हणून एका फॉर्मवर सही घेऊन जातो, पार्सल देतो आपल्या हातात. अंजली मागून ओरडतच येते. अजित हॉलमध्ये पोचतो. अहो काय आलंय पार्सल, कुरिअर कोणाचं आहे? तो पाहतो, त्याला कळतं आईचं आहे. अहो आईचं आहे ना, काढा ना मग लगेच, वाचा ना काय आहे. अगं तिने एक पत्र लिहिलं आहे, पत्र आहे, वाचतो ना, काय एवढी गडबड आहे. आणि काहीतरी एक बांधून छोट्यासं पाकिटात रबर बँड लावून पाठवलं आहे. पत्र वाचू लागतो तो अजित, आणि त्याला आलेलं हे आईचं पत्र. प्रिय अजित, अरे व्हॉट्सअपवर मातृदिनानिमित्त तू संदेश पाठवलास, मनाला खूप बरं वाटलं. आणि हो, अजूनही तू प्रियच आहेस, म्हणूनच मी पत्राची सुरुवात प्रिय अजित अशीच करते, कारण माझ्याकडून मी माझ्या मुलावर प्रेम करणं कधीच सोडलं नाही. सोबत या पत्रामध्ये तू दिलेला मोबाईल पाठवला आहे, त्याविषयी नंतर बोलेनच. अरे अजित, हां, फेसबुकवरची तुझी मातृदिनाची पोस्ट पण पाहिली मी. अरे खूप छान संदेश लिहितोस आणि केवढे लाईक्स त्याला, किती कॉमेंट्स, मानलं पाहिजे हां तुला. अरे काही कॉमेंट्स मी वाचल्या आणि माझी बोटंसुद्धा मोबाईलवर चालू लागली, पण क्षणात मी थांबले. म्हटलं नको, नावातलं साधर्म्य बघायची लोकं आणि मग अरे अजित तुझी आई आहे का असं विचारायचे आणि तुझी मोठी पंचायत व्हायची.
कारण तुझे बाबा गेले. जेवढं तुझ्यासाठी करायचं तेवढं त्यांनी नक्की केलं. आम्ही दोघांनीही केलं. अरे केलं कसलं, ते आमचं कर्तव्य तुझ्याच भाषेत. आम्ही फक्त पैसा पुरवला. बाकी मग तू बुद्धिमान होता, हुशार होता, शिकत गेलास. छानपैकी तुला आवडलेली मुलगी घरी घेऊन आलास. आम्ही तेही स्वीकारलं, तुझं लग्न लावून दिलं छानपैकी. कोणीही काहीही नावं ठेवली नाही पाहिजेत. एकुलता एक मुलगा म्हणून जोरात लग्न करून दिलं. तसं तुला परदेशात नोकरीही लागली. परदेशात जायच्या आधीच तुझ्या बाबांनी शेवटचा श्वास घेतला. नंतर तुला परदेशात नोकरी, मोठा पगार मिळतोय, आई गं सेटल होईन, चार पैसे कमवायचं हेच वय आहे वगैरे वगैरे मला सांगून तू अंजलीला घेऊन गेलास. अरे बंटी आणि बबलीच्या सोबत मला जगायचं होतं, मला राहायचं होतं त्यांच्यासोबत. त्यांच्या बाललीला बघत बघत मला शेवटचा श्वास आला तरी मी आनंदात गेले असते. कारण यांच्या जाण्यानंतर खूप मोठी पोकळी निर्माण झाली रे. पण परदेशात जाणं महत्त्वाचं होतं आईच्या नातवांसोबत जगण्यापेक्षा. तू पोस्ट छान लिहितोस, संदेश छान लिहितोस, पण हेच संदेश तू मला जर जवळ घेऊन सांगितले असतेस कानात तर एका आईचं मन खूप भरून आलं असतं, कृतकृत्य वाटलं असतं रे मला. हां, आणि बंगल्यातला तुझा आणि अंजलीचा फोटो एका पोस्टवर बघितला मी. अरे कसला हँडसम दिसतोयस तू. आणि हो, माझी सुनबाई पण सुंदर आहे बरं का. असो, अरे बंटी आणि बबली मोठे झाले असतील. सांगू नकोस त्यांना आजीचं पत्र आहे वगैरे किंवा आजी आहे. वृद्धाश्रमात ठेवून गेला होतास तू परदेशात जाताना. आणि तू वचन दिलं होतंस, एका मुलाचं एका आईला दिलेलं वचन. अरे मी वाचलं होतं कुठेतरी की अशी वचनं ही तोडली जात नाहीत. पण परदेशातनं तू मला आल्यानंतर घेऊन जातो असं वचन दिलं, पाळलं नाहीस, तो भाग आला हिदा. जगते रे तुझ्या आठवणीत, छान तुझं बाल आठवण आठवते आणि त्यातच रमून जाते मी. नातवांच्या बाललीला काय नशिबात नाही. आणि आता हे पत्र तुला मिळेल त्यानंतर मी किती दिवस राहीन याचं काही सांगता येत नाही. नंतर मला समजलं आमच्या संस्थापिकेकडनं तू परदेशातनं आलायस म्हणून. तसेच त्या पोस्टमध्ये बंगल्याचे फोटो बघितले, त्यावरून पण कळलं की तू बंगल्यात आहेस. बंगला छान बांधलायस. आणि हो, नोकर चाकर पण आहेत, पगार चांगला आहे तुला. मग तिला नोकरी सोडायला लावली का? जाऊ दे आता काय ना, तिने नोकरी सोडली काय आणि ती नोकरी करत असली काय. कदाचित तू मला सोडून गेलास वृद्धाश्रमात तीच शेवटची भेट, आणि आता यापुढे भेट होणे नाही असंच दिसतंय चित्र.
कारण बंगला तर प्रशस्त आहे. तू कोणा पाहुण्याला बंगला दाखवताना व्हिडिओ शूट काढलेला होता. कोणी कंपनीची माणसं आली होती वाटतं तुझी. अरे सुटेड बुटेड तू व्हिडिओ नाही का टाकला होतास? आणि तू किती कौतुकाने दाखवत होतास की ही माझ्या डॉगीची रूम, ही माझ्याकडे जे काम करतात त्यांच्यासाठी खोली बांधली आहे मी, म्हणजे रात्री अपरात्री त्यांना कुठे जायला नको, त्याच खोलीत त्यांना लागूपुरतं सामान घेऊन दिलं आहे. आणि केवढ्या कौतुकाने त्या पोस्टमध्ये तू लिहिलं होतंस की बाहेरच्या काही वृद्धांना पण तू सांभाळतोयस. आनंद वाटला रे. कधी कधी वाटतं ना की संस्कार खूप चांगले झालेत तुझ्यावर, पण कधी कधी वाटतं इतका मोठा बंगला बांधला माझ्या मुलांनी, पण आईला मात्र 10 लाखाचा चेक वृद्धाश्रमाला देऊन तिची बर्दाश्त ठेवायला सांगून निर्विकारपणे निघून गेलेला मुलगा. तेव्हा वाटतं की अरे माझे संसार कुठेतरी कमी पडले, तुला संस्कार करताना कुठेतरी आमचं चुकलं, असंच काहीसं वाटून जातं रे मनाला. बाहेरच्या वृद्धांना केवढा सन्मान करतोयस तू, किती चांगलं सांभाळतोयस त्यांना, आणि आईला केवढ्या कौतुकाने अरे तू कुत्र्यासाठी रूम बांधलीस, नोकरांसाठी रूम बांधलीस. आजही तुझ्या या माईची एक अपेक्षा सहज मनातून वर आली रे. एखादी खोली, एखादी खोली तू या तुझ्या माईसाठी, टाकून दिलेल्या आईसाठी बांधली असतीस ना, अरे मी काही राहायला येणार नव्हते. नको असतात रे आम्हाला अशा या श्रीमंतीच्या थाटांच्या गोष्टी. खूप चार प्रेमाच्या शब्दात सुद्धा तू मला विकत घेऊ शकला असतास. अरे आम्ही विकली जातो, म्हातारी माणसं, जुनी माणसं, चार प्रेमाच्या शब्दांमध्ये. केवढे 10 लाखाचा चेक देऊन गेलास तू त्या वृद्धाश्रमाला. अरे इतकं नाही लागत तुझ्या आईला खायला प्यायला. चार प्रेमाचे शब्द, नातवं खेळली असती माझ्या अंगाखांद्यावर, नातवांना गोष्टी ऐकवल्या असत्या मी. आणि काय असतं रे शेवटची इच्छा एका आईची? एका आईची एकच तर इच्छा असते रे, शेवटचा श्वास येईल तेव्हा आपल्या पतीची मांडी असावी डोक्याखाली, किंवा पती गेलेला असेल तर आपल्या लेकाची मांडी असावी. तुझ्या मांडीवर डोकं टेकून शेवटचा श्वास घेण्याची अंतिम इच्छा मात्र या माईची अपुरी राहणार, अपुरी राहणार. जास्त काय लिहू, भेट ती वृद्धाश्रमात तू मला सोडून गेल्याची शेवटचीच ठरली, शेवटचीच ठरली. तुझा किमती मोबाईल उगाच तुझं नुकसान होऊ नये म्हणून याच पत्रासोबत परत पाठवलाय. राग मानू नकोस. प्रिय अजित, अजूनही तू मला प्रियच आहेस. तुझीच माई, एक टाकून दिलेली आई, टाकून दिलेली आई.
मित्रांनो, अक्षरशः गहिवरून येतं ही गोष्ट वाचताना, म्हणून तुम्हाला ऐकवावीशी वाटली. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? आज ही जरी गोष्ट असली तरी अशा सत्य घटना या समाजामध्ये बऱ्याच पाहायला मिळतात, हे तुम्हालाही माहिती आहे. मी सुद्धा जवळून पाहिल्यात अशा काही गोष्टी, त्यामुळं माझं मन तर खूपच गहिवरून आलं आहे. आत्तापर्यंत मी कसाबसा कंट्रोल केलं तुम्हाला सांगायची म्हणून, पण आता मात्र मी चलतो, निरोप घेतो आपला. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीश शो.